आमदार सुभाष देशमुखांसह पालिका आयुक्तांनी हद्दवाढ भागातील विविध समस्या जाणून घेतल्या.
शहरातील नागरी समस्या जाणून घेण्यासाठी आमदार सुभाष देशमुख आणि सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी संयुक्तरित्या शहरातील हद्दवाढ भागातील विविध भागांची पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी पाटील नगर, सुंदरम नगर आणि आता चौक परिसरास भेट देऊन नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या. संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. प्रथम पाटील नगर भागात पाहणी दौरा करताना आमदार देशमुख आणि आयुक्त ओंबासे यांनी ड्रेनेज व्यवस्था आणि रस्त्यांची स्थिती याचा आढावा घेतला. आमदार देशमुख यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित कार्यवाही करण्याचे आदेश दिले. यानंतर त्यांनी सुंदरम नगर भागातील नाट्यगृहासाठी प्रस्तावित असलेल्या जागेची पाहणी केली. पुढे स्विमिंग पूल परिसराची पाहणी करताना त्यांनी पूलची सद्यस्थिती, देखभाल आणि सुविधा याचा आढावा घेतला. यानंतर आसरा चौकात सध्या सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामाचीही त्यांनी पाहणी केली. कामाचा वेग आणि गुणवत्ता याचा आढावा घेत अधिकाऱ्यांना कामात गती देण्याच्या सूचना दिल्या. या संपूर्ण पाहणी दौऱ्यात महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी, अभियंते, विभाग प्रमुख आणि संबंधित विभागांचे कर्मचारी उपस्थित होते.